या लोकेशनवर. आडी येऊन पाहिले, आडी कोणता स्टुडिओ नाही, काहीच नाही आहे. हे आशुतोष सर आहे, हे जोश टॉकच्या टीममध्ये काम करतात.
नमस्कार.
फ्लॅटच घेऊन टाका म्हणे, आता 2 दिवस राहणार आहे.
मग मी ना आणला आता हे.
आता या बिल्डिंगमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी विजू पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज पुण्यातला आपला दुसरा दिवस आहे. आपल्यामध्ये पाहिला स्टॉकवर आपला शूट आहे. आपण चालले तिथे स्टॉक. माझ्यासोबत आहे आपल्या व्हिडिओ मध्ये योगेश भाऊ, म्हणजे आपले श्रीपद भाऊ, तुम्ही ओळखता असाल. तर आपण आता भेटू डायरेक्ट. मित्रांनो, आम्ही आता गुगल मॅपच्या भरोश्यावर आले होते या लोकेशनवर. आडी येऊन पाहिले, आडी कोणता स्टुडिओ नाही, काहीच नाही आहे. म्हणजे तुम्ही जर असं गुगल मॅपच्या भरोश्यावर आला असताल तर कोणा दिवशी अर्जंटचे काम असेल तर मॅप वापरायचा नाही. आणि या भागात स्टुडिओ लोकांना म्हणजे माहितीच नाही आहे, दूर दूर लोक स्टुडिओचा काही पत्ताच नाही आहे. आता डायरेक्ट आता इतर इतर चालले का झालंय. आपण आता पोहोचले इथे लोकेशनला, बिल्डिंगमध्ये सुयोग सेंटर काहीतरी नाव आहे. 6व्या फ्लोअरला आपला स्टुडिओ. आता आपण आता 6 फ्लोअरला पोहोचले. आपल्या मागे पाहू शकता तुम्ही बंदी स्टुडिओ मध्येच आता डायरेक्ट रेकॉर्डिंग पाहू नये. तर आपला जोश टॉकचा शूट तुम्ही पाहिला कसा झाला असेल, झाला आहे, तुम्ही पाहिलाच आहे. हे आशुतोष सर आहे, हे जोश टॉकच्या टीममध्ये काम करतात आणि आपल्या खानदेशातलेच आहे.
नमस्कार.
सर, तुमचं गाव?
मी अमोदचा.
हां, अहमदाचे आहे सर आणि यांनीच आपल्याला इथं बोलवलं होतं. Thank you sir.
Thank you. छान वाटलं भेटून.
हां, चालेल चालेल
असेच आपल्या गावाकडचे लोक जास्त व्हिडिओ घेते.
चालेल, आता भेटू पुढच्या. आपला शूट आता संपला आहे आणि आपण झाले आता ग्राउंड फ्लोअरला आपली बाईक घेऊ आणि आपण पुढे निघू. मित्रांनो, आता आम्ही माई वडेवाले आणि नाश्ता केला, इथे थांबला. योगेश भाऊ सांगितलं हे फेमस वडा आहे ना, पण तुम्हाला सांगतो घासीलालची बराबरी नाही करत हा भुसावळच्या आपल्या. चला आता पुढे जाऊ आपण, भेटू पुढे.
काशीला एक नंबर.
मित्रांनो, काल ते ना मी हे आपले माव ना याच्या रूमवर आलो होतो, पण तरी लय मच्छर जात होतो. पण हे आपले योगेश भाऊ म्हणत की 2-3 दिवस आता पुण्यामध्ये राहणार आहे म्हणे. तर मग कसं आहे की एक फ्लॅटच घेऊन टाका म्हणे, आता 2 दिवस राहणार आहे. तर आता या बिल्डिंगमध्ये आता एक फ्लॅट पाहू आपण, या बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट घेऊन टाकू.
मग मी ना आणला आता हे तेले इकडे बिल्डिंग दाखवायला. तो घेतला डायरेक्ट, म्हणजे खालीच झालं सगळं.
हां, कसं आहे आपल्याला घडी घडी ना साधे 5-10 वर्षातून आपला एक चक्कर राहतो साठी. मग कसं आहे त्याच्यापेक्षा एक फ्लॅट घेऊनच टाकू आता. पाहू आता कसा आहे फ्लॅट. हा आहे फ्लॅट नंबर 303. हा हॉल आहे, हे गॅलरी आणि हा गॅलरीचा व्ह्यू आहे. इकडे आहे किचन.
त्याच्यानंतर हे इकडे एक बेडरूम, विंडोमधून व्ह्यू. हे एक बेडरूम, हे बेडरूमला अटॅच संडास बाथरूम. हे भांडं थोडं उघड राहिलं. आणि हे एक कॉमन संडास बाथरूम. हा फ्लॅट यांचे मावस भाऊ घेत आहे, यांना बुक केला आहे तो आता 2 महिन्यात त्यांच्या ताब्यात भेटून जाईल. यासाठी अभिनंदन तुमचं. चला, आपली राहायची सोय झाली अड्याला. तर मित्रांनो, आपण फ्लॅट पाहिला आहे. म्हणजे ॲक्च्युली पाहतच होते आपण, बी घेत होते, पण आपल्याला फक्त एका गोष्टीवर पसंत पडला नाही तो फ्लॅट. संडासमध्ये पंख्याचा कनेक्शन काढायला होता म्हटलं अजून मग ते अजून फिटिंग फोड चाळ करा, अंडरग्राऊंड फिटिंग होती.
हा, त्याच्यामुळे काही आवडलं नाही आम्हाला.
काय म्हटलं जाऊ दे, म्हणजे असं कॅन्सलच केला.
त्याच्यापेक्षा कॅन्सल केला आम्ही, जाऊ द्या म्हटलं, पुढे पाहू कुठे.
हां, कॅन्सल केला. आता आम्ही पुण्यामध्ये फिरत असताना आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटले. काय नाव भाऊ तुमचं? गौरव पाटील. गौरव पाटील. भेटून आनंद वाटला तुम्हाला. Thank you. वरणगावचे भाऊ.
तर फायनली आम्ही घरी पोहोचले आणि आजचा असा होता पुण्यातला दुसरा दिवस. तर भेटू नवीन व्लॉगमध्ये पुण्यातला तिसरा दिवस कसा आहे ते पाहण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. Thank you so much.